संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले परिसरातील बेलसोंडावाडी येथील मंगल सीताराम घुले या दोन दिवसापूर्वी घरी नसताना अचानक रात्रीच्या वेळी त्यांच्या घराला आग लागली होती. या आगीत त्या महिलेच्या संसारोपयोगी वस्तूंसह सर्व संसार जळून खाक झाला होता. या घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच ते हिवाळी अधिवेशनात व्यस्त असतानाही त्यांनी या महिलेच्या कुटुंबाला मदत करण्याची सूचना केली होती. त्यानुसार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शैलेश फटांगरे यांसह आदी पदाधिकाऱ्यांनी बेलसोंडावाडी येथे जाऊन मंगल घुले यांना किराणा, धान्य, ब्लँकेट व ताडपत्री आदी साहित्य दिले व त्यांचे सांत्वन केले.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या गावातील बेलसोंडावाडी येथील ग्रामस्थ या ठिकाणी सौ सीताराम आपले मंगल सीताराम घुले या महिलेचं घर या ठिकाणी सोळा बाराच्या सोमवार रोजी रात्री दहा वाजता एक अचानक आग लागली. भयंकर आग अशी झाली की तिचं सर्व या ठिकाणी धान्य, तिचे सर्व कपडे, तिची भांडी बासनं या ठिकाणी भरपूर असं तिचं नुकसान झालं. ती रोजंदारीनं ती महिला काम करते. तिचं एक दहा बारा हजार रुपये तिची रोख रक्कम होती. दिवाळीच्या पिरियडमध्ये ते लोकांनी लोकांचं जे काम करत होती तिचे ते पैसे उसने आणलेले ते पैसेसुद्धा जळून खाक झाले. ह्या महिलेचं एक तोळा सोनं होतं बॅगेमध्ये ठेवलेलं, ते सुद्धा जळून खाक झालं. अतिशय अशी दुर्दैवी परिस्थिती, दुःख त्या महिलेवरती संकट कोसळलं. त्या महिलेला ते आताचे नवीन नवनिर्वाचित आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या साहेबांना आम्ही एकच विनंती करतो का ह्या महिलेला खरंच तुम्ही न्याय मिळवून द्यावा. लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल ह्या महिलेला, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, ह्या महिलेच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. तुम्ही आमच्या या दुःखात सहभागी झालात. अमोलभाऊचे बंधुराज या ठिकाणी आले, तुम्ही सर्व पा कार्यकर्ते या ठिकाणी आले, आमचे काळूचवाडी बरेचसे ग्रामस्थ आले, यांचंसुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. दुःखात तुम्ही सहभागी झालात. अमोलभाऊ साहेबांना आम्ही एकच विनंती करतो कळकळीची की ह्या महिलेला खरंच लवकरात लवकर न्याय मिळावा आणि घरकुल लवकर लवकर कसं मार्गी लागेल असं आम्ही तुम्हाला सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
तर आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून या महिलेला घरकुल आवास योजनेतून घर मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचे खताळ यांनी सांगत त्या महिलेला धीर दिलाय. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Savargaon Ghule.